सर्वांना जय सत्य. ज्याला आपण धर्म म्हणतो त्या धर्मामध्ये जनावराला पवित्र समजणे किंवा त्याच्यामध्ये देव आहेत असं समजणे आणि माणसाला मात्र अपवित्र समजणे, अस्पृश्य समजणे, याला आपण धर्म म्हणावा का? जी गाय किंवा जी जनावरं माणसांची विष्ठा खातात, गावागावामध्ये आपण आला असाल तर गोदरी जी असते त्याच्यामध्ये सगळे लोक जाऊन परसाकडे करत होते आणि ती परसाकडे गायी खात होत्या आणि त्या परसाकडीमध्ये ज्यांना अस्पृश्य म्हणतो त्या पण असायच्या, गावाच्या भोवती कुठेतरी असायच्या. याचा अर्थ अस्पृश्यांची विष्ठा खाणारी गाय ही अपवित्र आणि ज्यांची विष्ठा खाते ते मात्र अस्पृश्य, अपवित्र. हा धर्म आहे की ही विकृती आहे? डोक्यामध्ये काहीतरी विकृती असल्याशिवाय अशा प्रकारची मॅडपणा, मॅडपणाची भूमिका घेणं माणसाला शोभत नाही, मानवाला शोभत नाही. यांनी काही जनावरांना देखील अवतार केला आहे, देव केला आहे. कच्छ, मत्स्य, वराह ही जनावरं आहे. या जनावरांना त्यांनी अवतार केला आहे, म्हणजे देव केला आहे. त्या देवाची त्यांना अवतार समजले आहे. आता ही जी जनावरं आहेत त्यांना बोलता येत नाही, काही काही करता येत नाही, ते माणसासारखे वागत नाही, त्यांच्यात भाषा नाही, तरी ते तुमचे देव. हा मूर्खपणा जर धर्मात असेल त्या धर्माला तुम्ही कसं काय मान्य करता? सगळी मानवजात देशातली किंवा देशाबाहेरची किंवा पृथ्वीवरची ही एक आहे. सगळ्यांना हाडं मासं सारखे आहे. गोरे काळे, उंच ठेंगणे, लठ्ठ बारीक अशा प्रकारचे भेद आहेत. मग त्यांच्यामध्ये कोणी उच्च कसे राहू शकतात, कोणी नीच कसे राहू शकतात, कोणी अस्पृश्य कसे राहू शकतात? अरे तुम्ही मूर्खपणा हा करता की तुम्ही जनावराला देव करता, त्यांची मंदिरं बांधता आणि माणसाला मात्र जनावरापेक्षा खाली समजता, नीच समजता. हा नीचपणा नाही तर काय आहे? तुम्ही त्या गणपतीच्या शरीराला हत्याचं सोंग जोडता, आणि बुद्धिदायक म्हणतात गणपतीला, त्या हत्याला ज्याचं सोंड त्या शंकराच्या पार्वतीनं कापलेल्या धडावर ज्याची सोंड चिपकवले जाते, हे पण एक मूर्खपणाची कल्पना आहे. कारण मानवाचं शरीर, मानवाचं रक्त आणि हत्तीचं रक्त किंवा <clears throat> जे जे गुण आहेत ते जुळू शकत नाही. हत्तीचं सोंड जोडल्यावर तो माणूस जिवंत राहू शकत नाही. पण यांनी या मूर्खपणाच्या कल्पनेला सुद्धा देवत्व दिलं. आता महाराष्ट्रामध्ये गणपती उत्सव सरकारी नियं किंवा सरकारनं मदत केली आहे की हा रा राष्ट्र महाराष्ट्राचा उत्सव होणार आहे. महात्मा फुल्यांनी या गणपतीला कसं काय डंबुडेऱ्या नाकातून शेंबूड पुसतो आणि भटांना लाडू देतो, अशा प्रकारची कविता केली आहे. म्हणजे गणपती ही भटांची देवता आहे, पेशव्यांची देवता आहे, ती महाराष्ट्रातल्या पेशव्यांची आहे. मग बहुजन समाजाची कशी आहे? महात्मा फुलेंचे नाव घेणारे लोक जर गणपतीला सोंड नसलेल्या, माणूस नसलेल्या प्रकाराला देव म्हणत असतील तर महात्मा फुल्यांचं नाव घेणं योग्य की अयोग्य? त्यांचा ती प्रतारणा आहे. महात्मा फुल्यांच्या विचारांना न मानणारे लोक हे चूक आहे. ते नाव फुल्यांचं घेतील आणि फुल्यांच्या विचारांना छेद देणारी वागणूक करतील तर हे फुल्यांना, या देशातील बहुजनांना एक प्रकारचं लांछन आहे. तुम्ही फुले हे समतावादी होते, ते कुणालाही नीच कुणालाही उच्च समजत नव्हते, अस्पृश्य समजत नव्हते. अशा उदात्त विचाराचा महामानव जेव्हा सांगतो अरे जनावरांना देव समजू नका, गाईला देव समजू नका, त्यांनीच म्हटलं आहे की विष्ठा खाणारी गाय पवित्र कशी? आणि ही आपण हे पाहतो पुढे, त्या गाईचं मूत्र लोक तोंडात घेतात, शेण नावाचा तो सुद्धा खातात. काही त्यांचा एक सण आहे ब्राह्मणांचा की त्याच्यामध्ये गाईचं शेण मूत्र, पण काही त्याला ते पंचानन म्हणतात की आला आठवत नाही आता, ते खातात. म्हणजे गाईचं शेणमूत तुम्हाला चालतं पण माणसाचा स्पर्श चालत नाही. हा कसला धर्म आहे? ही काय बुद्धी आहे? ही मानवी बुद्धी आहे की जनावराला श्रेष्ठ ठरवणारी जनावराच्या लायकीची बुद्धी आहे? याचा विचार केला पाहिजे. म्हणून बंधू आणि भगिनींनो, अशा धर्मामध्ये तुम्ही राहत असाल आणि तुम्ही एका माणसाच्या पाया पडत असाल, त्याला पवित्र समजत असाल, त्याच्या पायाचं तीर्थ घेणारा प्रकार घडलेला आहे. घड आता घडतोय की माहीत नाही, पण आधी घड घडलेला आहे. ब्राह्मणाच्या पायाचं तीर्थ, पाय धुवून त्याचं तीर्थ पिणं, अशा प्रकारची विक्षिप्तपणाची भूमिका, असा विचित्रपणा, म्हणजे ज्याला घाणेरड्या पायाला धुवून त्याचं पाणी प्यायचं, हा ही माणसाची बुद्धी नाही आहे.
ही माणसाला नीच करणारी, पायाचं पायाला धुवून तीर्थ पिणं पिणं म्हणजे घाणेरडं पाणी पिणं काय किंवा गाईचं मूत्र पिणं काय, ही सगळी सगळी विकृती आहे. आपण याचा जरा विचार केला पाहिजे की आपण जे वागतो आहे, आपण सत्यावर खऱ्यावर वागतो, खऱ्याप्रमाणे वागतो की खोट्या भूमिकेमध्येच आपण आहोत. जनावराला देव समजणारे आपण मूर्ख नाही की काय? माणसाला अस्पृश्य समजणारे जे लोक आहेत ते मूर्ख आहे, ते उच्च किंवा ते पंडित असू शकत नाही. ते मानवतेला काळीमा फासणारे लोक आहेत. म्हणून अशा प्रकारे आपण महात्मा फुलेंना मानलं पाहिजे की त्या माणसानं दीडशे वर्षापूर्वी एकट्या माणसानं, म्हणजे काही सहकारी होते खरं आहे, पण अशा प्रकारे त्यांना आव्हान केलं की तुम्ही जे सांगता ते खोटं आहे, सत्य नाही. म्हणून त्यांनी म्हटलं की सत्य जे असेल त्याला त्याला धर्म माना, देव पण मानू नका. हा निसर्ग आहे, हा कोणी निर्माण केलेला नाही आहे, तो आपोआप आलेला आहे. किंवा निसर्गाच्या निसर्गामध्ये लीन व्हा. निसर्गामध्ये कुठला भेदाभेद नाही आहे. त्यांनी माणसामध्ये भेदाभेद निर्माण केले नाही आहे आणि निसर्गानं कुठल्याही जनावराला श्रेष्ठ म्हटलेलं नाही आहे. म्हणून तुम्ही नैसर्गिक सत्य नाकारून कुठल्या तरी मूर्खांनी निर्माण केलेली विषमता, धर्म ज्यामध्ये माणसाला जनावरापेक्षा कमी लेखत आहे, अशा प्रकारच्या धर्माला तुम्ही मानत असाल किंवा त्याचा गर्व करत असाल तर तुम्ही अजून मानव व्हायचे आहात, अजून तुम्ही मानवी बुद्धीमध्ये आले नाही आहात. म्हणून बहुजनांनो, या देशातील ज्यांना नीच केल्या त्या सगळ्यांना उद्देशून मला म्हणायचं आहे की तुम्ही हा धर्म त्यागा, याला धर्म म्हणू नका, जनावराला पवित्र समजू नका, त्याचं मूत्र पिणं चूक आहे. तुम्ही सगळ्या माणसांना समान समजा, कोणाला अस्पृश्य समजू नका, कोणाला उच्च समजू नका, कोणाला पवित्र समजू नका. हे माझं मागणं आहे, म्हणणं आहे. धन्यवाद.